सोडतच नाही त्या सटवीला, त्या सटवीचं काय ते बरोबर. आज नको, कदाचित इथे आले तर आणखी थोडा वेळ वाट पाहते, आणि जर आले नाही मग त्या भटक भवानीचं बरोबर काहीतरी करते.
नटरसिको, आमचे मित्र परेश कसालकर, परेश कसालकर यांनी आमच्या कलागुणांचा गौरव लाख मोलाचं बक्षीस दिलंय. त्या बक्षाचा आनंदानं स्वीकार.
त्याचप्रमाणे एक छोटासा बालक उत्कर्ष उमेश परब, उत्कर्ष उमेश परब या बालकाच्या वतीने त्यांचे वडील उमेश परब यांनी कलागुणांचा गौरव केलाय. हे लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. उत्कर्ष उमेश परब याला दीर्घायुष्य लाभो.
देवीचा महाल, भामा देवीचा महाल, या महालात जाणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. ओ 16,108 बायका माझ्या साऱ्या परवडल्या, पण ही नको. आता आलं आहे, हाक द्यावी. अहो भामा देवी. आज नमस्काराची पद्धत बदलली कशी का? भामे
हात देऊ नका, बोलणार नाही सांगून ठेवते. राग आलाय राग,
राग आलाय म्हणून हा बोला, बोलायचं नाही.
मुळीच बोलणार नाहीये.
काय ग, हा राग कशासाठी?
काय कशासाठी आज ठरविलंय मी, तुम्ही काही विचारलं उत्तर देणार नाही, इथे फुगून बसणार आहे.
हा काय ते? ह मी काही विचारलं प्रश्नाचं उत्तर देणार नाहीस, इथं फुगून बसणार.
हो
भामे फुगून बसणार ठीक आहे, जास्त फुगू नकोस, फुटून जाशील.
होय होय, मी एक मेले म्हणून काय झालं, आणखी आहेत ना तुमच्या,
16,107.
त्याला घेऊन बसा डोक्यावरती.
काय ग,
काय
15 दिवस मी आलो नाही, वाट बघत होतीस?
नाही अहो बघा मी कशी झाले ती. 15 दिवस धड अन्न नाही, बघा कशी झाले मी.
होय ग होय, उपवाशी राहून वाळली आहेस ग, वाळली आहेस ग.
हो हे काय, हे काय उगाच नाही अशी मी.
हो, श्रीमंत बापाची, सत्राजिताची,
कोण मी? श्रीमंत बापाची श्रीमंत कन्या, खात्या पित्या घराण्यातील आहे मी. म्हणून हो काय पित्या, त्या पित्या नव्हे, श्रीमंत.
पित्या पण पित्या पण तो कोणत्या पित्या? हे प्राणप्रिय, हे स्वरूप सुंदर, हे माझ्या जीवाच्या जीवलगे,
चढवा चढवा.
हे माझ्या प्रीत फुला, हे माझ्या प्रणय सखे, तुझा देव, तुझा स्वामी, तुझं प्रेम, तुझा परमेश्वर तुझ्या महाली आलाय. हा राग सोड, हा रुसवा सोड आणि बोल, काही क्षण तरी तुझ्या या देवाशी प्रेमानं बोल.
नाही नाही, मुळीच नाही, नाही
बोल ना, ए बोल.
नाही.
नच सुंदरी सुंदरी ग, नच सुंदरी करू कोपा. ए बोल ना.
चढवू नका.
मजवरी घरी करू कोपा, करू कोपा, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, रागाने तव तनुही, बोला.
नाही सांगितलं ना.
रागाने तव तनुही, रागाने तव तनुही. नारी मज बहु असती,
काय काय
नारी मज, नारी मज, नारी मज बहु असती, परी श्री
त्याला ठेवून नका डोक्यावरती.
जाणसी देव तुझीची, मग काही वा वा वा. प्राणसी तुझी मग का प्रेमातो मजवरिता,
काय?
प्रेमातो मजवरिता, प्रेमातो मजवरिता, प्रेमातो मजवरिता, प्रेमातो मजवरिता, प्रेमातो मजवरिता.
अहो, पत्नीचा राग कसा घालवायचा हे आपल्याकडून शिकावं.
भामे, पण मला वाटत होतं आजच्या दिनी तुझा हा राग जाणारच नाही.
अहो असं कसं? मला सांगा, कुणाच्या संसारात भांडण होत नाही? ज्या संसारात भांडण नाही त्या संसारात शोभा आहे का?
पण संसारात भांडण असावं ग, पण ते भांडण विकोपाला जाऊ नये ना.
अहो ती आपली काळजी आहे. आणि प्राणेश्वर, कसं असतं, संसारात जर भांडण झालं आणि रागाने नवऱ्याने पत्नीला मारलं,
रागाने
रागाने नवऱ्याने पत्नीला मारलं तर पत्नीने कसं समजायचं?
मारलं.
अहो नवऱ्याने मारलं काय आणि पावसात भिजलं काय? ऐक, काय झालं?
भामे, अगं नवऱ्याने मारलं का आणि पावसात भिजलं काय सारखं?
मारायला सांगितलं तुम्हाला मी, उदाहरण दिलं फक्त.
उदाहरण दिलं, मला वाटलं प्रात्यक्षिक करायला सांगते.
होय होय, तेवढीच वाट पाहते मी, प्रात्यक्षिक करताय.
भामे, आतापर्यंत झाली ती थट्टा झाली, पण आज देव तुझ्या मारी आलाय ना, तो एका थोर महत्वाकांक्षेने आलेला आहे.
मग महत्वाकांक्षा कोणती?
हा, आज तुझ्या मालातून 25-30 दिवस कुठेच जाणार नाही.
काय 25-30 दिवस?
हा, नक्की.
25? थांबा थांबा,
काय पाहतेस?
सूर्यनारायण कुठच्या दिशेला आला तो?
स्वप्न वाटतंय की काय?
अहो तसाच वाटतंय मला.
सत्यता पटण्यासाठी चिमटा देऊ?
मग मारलं तेवढेच नाही, चिमटा नको.
भामे, तुझ्या महाली मी विश्रांतीसाठी आलेलो आहे, पण ही विश्रांती घेत असताना माझी सुद्धा एक अट आहे.
हा, अट कोणती?
हा, जोपर्यंत निद्रादेवी स्वतःहून माझ्यापासून पारखी होत नाही आणि स्वतःहून निद्रेतून जोपर्यंत मला जागृती येत नाही, काही झालं तरी चालेल, द्वारकेचा कायापालट झाला तरी चालेल, महाभयंकर संकट विश्वावर आलं तरी चालेल, पण माझ्या निद्रेचा भंग होता कामा नये.
हा, काय
ही पूर्णतः जबाबदारी तुझी आहे.
म्हणजे स्वतः उठल्याशिवाय उठवायचं नाही.
हा,
अहो हा महाल कुणाचा आहे माहितीये ना?
नक्कीच.
बाहेरची पाटी वाचलीत ना?
भामादेवीचा महाल.
अहो माझ्या महालात येताना वाऱ्याला सुद्धा माझी अनुमती लागते.
वा वा, तुझ्या महालात येताना वाऱ्याला सुद्धा तुझी परवानगी घ्यावी लागते, पण मी विश्रांती घेत असताना वाऱ्याला परवानगी देणे तर माझी घुसमट होईल.
हो, अहो असं कसं? मग चला विलंब नको.
भामे, पांघरुण आहे काय?
पांघरून कशाला? उष्मा किती वाढलाय प्राणेश्वर. अहो 15 दिवसानंतर हे सुख आम्हाला प्राप्त झालं, आणखी काय हवंय मला? पण आज जो आनंद मला झाला ना, तो आनंद शब्दात सांगणं सुद्धा अवघड होतंय. मग कशी सांगू मी? <clears throat> कशी सांगू? सांगू कशी, बोलू कशी, सांगू कशी, बोलू कशी, वैभव मज लाभले, धन्य धन्य झाले.
माझ्या सौभाग्याचा शोध घेत घेत आज माझी पावलं पडली ना, ती या भामादेवीच्या महालापर्यंत पडली. पण संप्रत जो महाल आहे, महाल भामादेवीचा आहे. या महालावरती जो पूर्णपणे अधिकार आहे ना, तो सांप्रत भामादेवींचा आहे. मग आपण याची जाणीव भामादेवींना करून देणं हेच उचित होय. असंच करावं. हाक देऊन पाहतो.
अहो भामादेवी,
झालं. जरा कुठे सुख लाभलं, कुठे कुठे आलं तडफडायला.
अहो भामादेवी,
काय होतंय काय?
काय म्हणावं काय,
माझं सुखच कुणाला पाहावत नाही तर
एवढी द्वारावरून हाका देते, मला वाटलं ना ऐकू येत नाही की काय. पुन्हा हाक देऊन पाहत. अहो भामादेवी,
काय झालं काय यांना? त्यांना काय आजच यायला हवं होतं.
आहेत की नाही काही कळत नाही. या द्वारावरती माझं स्वागत आहे. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय
काय कसे काय, बरे आहात ना?
चाललंय देवांच्या आशीर्वादाने आपलं,
हो, चाललंय सौभाग्याच्या आशीर्वादानं.
आमचं सुद्धा.
हो, एक महत्वाचं काम आहे.
मग काम, कामाशिवाय तुम्ही येणारच नाही.
हो, आता कामाशिवाय उगीच कशाला येऊ तुमच्या महालात? मी काय म्हणते, आत येऊ?
काय आत
हो, द्वारावर राहून काय बोलू?
या या.
येऊ?
हो ओ, फक्त बोट धरायला सांगितलं, हात धरायला सांगितलं नाहीये.
तुम्ही म्हणालात आत ये, मी आले.
इथे राहूनच काय ते सांगा.
इथं नाही, दोष तुमचा नव्हे, महाल तुमचा आहे, सांप्रत अधिकार तुमचे, अर्थात तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मला वागावं लागेल.
हो. हा.
महत्वाचं काम कोणतं हवंय ना?
काही हवं होतं? वस्त्रालंकार, हिरे माणिक फार आहेत माझ्याजवळ.
नको, त्यातलं काहीच नकोय मला.
मग
पण महत्वाचं काम कोणतं भामादेवी मला सांगा.
हा,
हे आले.
हे हे म्हणजे
हो, अहो तुमचे ते आमचे, आमचे ते तुमचे. हो,
हा म्हणजे आमचे ते तुमचे आणि तुमचे ते आमचे.
तुमचे ते आमचे. सौभाग्य.
खोटं बोलणार नाही मी.
आले कुठे आहे?
आले, गाढ निद्रा घेतायत.
तुमच्या महालात आहे.
हो.
जरा थांब,
काय
त्यांचं दर्शन घ्यायचंय.
आत येण्यास सक्त मनाई आहे.
अरे बापरे,
अनुमतीशिवाय कुणीही आत येऊ नये हुकुमावरून.
कडक नियम लागू केला तो.
मग
आदत आजपासून की अगोदरपासूनच आहे?
नाही, आजच लावला. इथे राहूनच काय ते सांगा.
त्यांना जाऊन सांगा मी आले म्हणून.
काय
हो, माझं नाव ऐकलं ना, मला दर्शन देण्यासाठी नक्कीच या द्वारावरती ते येते.
माहिती आहे, माहिती आहे.
हो, आहेच मी, आहेच मी.
लाडक्या तुम्ही प्रेमाच्या, माहिती आहे.
सांगा तरी त्यांना.
मी सांगेन. हा, तुम्ही आता असं करा, तुम्ही चला, ते उठल्यानंतर मी तुमचा संदेश त्यांना देईन.
हा काय? हो, पण मला जे दर्शन हवंय ना ते आजच दर्शन हवंय.
हा, आजच
आणि जोपर्यंत मला माझ्या सौभाग्याचं दर्शन मिळत नाही, महाल कसं सोडू तुमचं मी?
काय आजच दर्शन हवंय?
दर्शन हवंय. हो, कसं काय?
अवघड आहे ते. तुम्हाला त्यांचं दर्शन होऊ शकत नाही, कारण त्यांनी मला काय सांगितलं?
हो, पण का? काय सांगितलं?
अहो 15 दिवसानंतर त्यांचं आगमन झालं आणि आल्या आल्या ते काय म्हणाले?
काय म्हणाले?
मला गाढ निद्रा घ्यायची आहे, कोणीही आलं तरी आपल्याला उठवायचं नाही.
काय म्हणजे तुमच्या महालात आले आणि आल्या आल्या झोपले सुद्धा.
हो.
आश्चर्य आहे.
का?
मला सांगा, नवरा 8-15 दिवसांनी बायकोच्या महालात आलाय आणि बायकोच्या महालात येऊन आल्या आल्या नवरा झोपतोय, म्हणजे तुमच्यात काहीतरी कमी आहे हो.
हो. काय? आल्या आल्या माझे पती परमेश्वर निद्राधीन झाले
म्हणून तुमच्यातच काहीतरी कमी आहे.
म्हणजे
आता एवढ्या दिवसांनी नवरा बायकोच्या महालात आला, आल्याला प्रेमाच्या गोष्टी करायला हव्या होत्या, तसं न करता आल्याला झोपले म्हणजे आता तुमच्यात काहीतरी कमी आहे.
म्हणजे माझ्यात कमी आहे म्हणून ते झोपले.
तसंच मला वाटतंय.
अहो, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
काय कोणता प्रश्न आहे?
आपण किती बायका?
16,108.
होय ना?
हो.
मग 16,107 बायका सोडून तुम्ही तर प्रेमाच्या लाडक्या.
पट्टराणी तुम्ही आहात. हो.
हो, मी आहे. पण 16,107 बायका सोडून परमेश्वर माझ्या सदनात आले, ते माझ्यात कमतरता होती की तुमच्यात कमतरता होती म्हणून?
अहो, तुमच्या महालात आले यालाही तसंच महत्वाचं कारण आहे.
काय
कारण तुमचा स्वभाव पूर्णपणे माहित आहे त्यांना.
स्वभाव?
फार हट्टी आहात तुम्ही. तुमच्या मनासारखं घडलं नसेल तुमच्या तळपायाच्या आग मस्तकाला जाऊन भिडते.
हो,
ओ, तुमच्या रागाचा पारा चढतो. आणि कसं आहे, मी जरा फार समजूतदार आहे, मी समजून घेऊ शकते हो, पण तसं तुमचं नाहीये.
कस होय तर गोगलगाय गोगलगाय.
आणि म्हणून त्याने ठरविलं दर्शन द्यावं अगोदर ते तुम्हाला द्यावं आणि नंतर मला द्यावं.
हो, माझ्या स्वभावामुळे ते आले नाही.
मग कोण तुम्ही?
कोण मी? कोण कोण?
तुम्हाला माहित नाही?
अशी तशी नव्हे, पट्टराणी आहे मी, पट्टराणी.
खरंय.
म्हणून अधिकार माझा प्रथम आहे, म्हणून ते माझ्या सदनात आले.
अहो, तुमची योग्यता मीच काय, ही सारी द्वारका जाणते.
हा
कारण द्वारकेची श्रीमंती आहे ना, याला कारण तुम्ही आहात.
हा, होय तर.
कारण ज्यावेळी तुमचं लग्न झालं, लग्न होऊन या द्वारकेत तुमची पावलं पडली ना, येताना तुम्ही हात हलवीत आला नाही तो.
हा, नशीब तुला कळत.
अहो, पेट्याच्या पेट्या भरून घेऊन आलात. कारण श्रीमंत बापाची श्रीमंत लेक तुम्ही. सत्राजित महाराजांच्या कुशीकुलात तुमचा जन्म झाला.
मग
एवढंच नव्हे, अहो तुमच्या बाबांचं वस्त्राचं सेमंतक मणी त्या मण्याकरवी अष्टभार सुवर्ण या द्वारकेत मिळतंय.
हा,
ही सारी कृपा तुमचीच आहे हो.
माझीच आहे.
हो, माहित आहे मला.
नशीब तुला समजलं. पण मला सांग, तू म्हणतेस की मी श्रीमंत म्हणून सारा पेट्याच्या पेट्या भरून आणल्या.
काय ते? हो.
तू काही गरीबाची होती?
नाही हो,
तू सुद्धा श्रीमंत बापाची काय.
खरंय.
कौंडण्यपूर करे राजा भीमक यांची एकुलती एक कन्या, पाच बंधूच्या पाठीवर एकुलती एक.
हो.
मग मला सांग, तू येताना काय आणलं?
का? काहीच नाही.
आलीच ना हात हलवत.
हो.
मग तू जर आणलं असतं तर मला आणायची काय गरज होती?